Yes.
Okay, so now we are going ahead. We are learning today its multiplication, and today we have to see the multiplication of one digit number, multiplying one digit number by one digit number and multiplying two digit number by one digit number. म्हणजे काय आहे की एक अंकी संख्येने एक अंकी संख्येला गुणणे आणि दोन अंकी संख्येला सुद्धा एक अंकी संख्येने गुणणे. तर हे आपण आज पाहणार आहोत. ओके, सो बघा आपण आता सुरुवात करतोय आणि त्यामध्ये मग पाहूयात मल्टिप्लिकेशन. कोणीतरी जॉईन झालेला आहे, परत एकदा घेऊयात. <clears throat> Okay, now multiplication. MULTIPLICATION. थोडी स्पेलिंग मोठी आहे पण पाठ करायची. येस, Multiplication याला आपण मराठीत म्हणत असतो गुणाकार.
Multiplex. Multiplication.
Okay, so now will go ahead आणि आपण पाहतोय आता बघा एक अंकी संख्येला म्हणजे आपण वन डिजिट नंबर म्हणतो याला, एक अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे. हे एकदम बेसिक पासून सांगतोय मी. हा, म्हणून हे लक्षात घ्या की हे आपल्याला प्रत्येकाला आता हे येत असणार आहे भरपूर जणाला, पण तरी सुद्धा एकदा हे रिव्हिजन व्हावं. एक अंकी संख्येने गुणणे. चला तर मग नेमकं कशा पद्धतीने गुणायचंय हे आपण या ठिकाणी पाहूयात. तर वरती एक वन डिजिट घ्या. आता कधी कधी तुम्हाला असंही येऊ शकतं. आता काय करायचं, मी तुम्हाला त्या दिवशी गुणाकाराची संकल्पना सांगत असताना हेच सांगितलं की 3 न 3 इंटू 5. बघा मग याला आपण वाचायचं कसं,
3 4 12, 3 5
अगदी बरोबर आहे.
3 5 15.
आता येस, आता ऐका मी काय म्हणतोय, आता मी काय म्हणतोय ऐका, तुमचं मला आवाज येतोय आणि मला माहिती हे सर्वांना येतंय, फक्त शांततेनं ऐका.
3 5 15.
ह्याच्यात काही अजून काही गोष्टी असतील तर त्या तुम्हाला आणखी शिकायला भेटतील. जर काही नवीन असेल तर ते घ्या आणि मग हे तर करायला तुम्हाला देणारच आहे मी. बघा मग आता त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशनमध्ये मी त्या दिवशी सांगितलं होतं तुम्हाला एक गोष्ट की याला वाचायचं कसं, याला वाचायचं 3 इंटू 5.
हे जे साईन आहे ना एक मल्टिप्लिकेशनचं, याला वाचायचं काय? इंटू. याला इंटू म्हणा. इंटू म्हणजेच एक प्रकारचा हा गुणाकार असतो. किंवा याला वाचायचं कसं? 3 Multiplied by 5.
15.
बघा याला अजून एका पद्धतीनं वाचता येतं, 3 मल्टिप्लाइड बाय, मल्टिप्लाइड बाय ने सुद्धा वाचायचं. मग 3 मल्टिप्लाइड बाय 5 किंवा मग 3 इंटू 5, तुम्हाला जे सोपं. आणि आपल्या मराठीमध्ये याला वाचलं जातं 3 गुणिले 5.
15.
मग आता बरोबर आहे, 15 येत आहे आन्सर, व्हेरी गुड. तर बघा आता काय करायचंय, मी बेसिक कन्सेप्टमध्ये एकदा सांगितलेलं होतं तुम्हाला की हे 3 इंटू 5 म्हणजे हे 3 काय करायचे, 5 वेळा यांची, म्हणजे 5 टाइम यांची बेरीज करायची. म्हणजे पण तो कुटाणा किती आहे, वेळ किती जाणार आहे बघा. म्हणजे 3 प्लस 3 प्लस 3 प्लस 3 प्लस 3 यांची सगळ्यांची बेरीज जर केली तर ती येते 15. मग एवढा सगळा आपण सगळा प्रपंच मांडण्यापेक्षा आपण डायरेक्ट काय करत असतो, यांचा जर टेबल आपण पाठ केला तर डायरेक्ट 3 इंटू 5, 3 5 जा 15. बघा 3 इंटू 5, 3 5 जा 15, म्हणजे हे झाला multiplication.
15.
पण आता आपण काय करायचं, आता एक अंकी संख्येनं बऱ्याच जणांनी टाकलेलं आहे आपल्या आपल्या ग्रुपवरती की म्हणजे multiplication करताना ही याला आपण हॉरिझॉन्टल म्हणतो, हॉरिझॉन्टल multiplication. आणि हेच असं जर दिलेलं असेल तर तुम्ही काय करायचं, पहिला अंक वरती घ्या, दुसरा अंक खाली घ्या, याला व्हर्टिकल मध्ये मांडायचं. व्हर्टिकल म्हणजे उभं आणि हॉरिझॉन्टल म्हणजे कसं असतं, आडवं. तर मग आता फायचा टेबल आपल्याला 3 पर्यंत म्हणायचा आहे किंवा 3चा टेबल 5 पर्यंत म्हणायचा आहे.
आडवं.
3 5 जा 15 and 5 3 जा 15.
15.
Answer is 15.
15.
Yes, आता हे सर्वांना येत आहे.
15.
आता दुसरा देतो या ठिकाणी, चला म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणखी. नंबर नेक्स्ट, आता 1 डिजिट बघा, multiplying 1 digit by 1 digit म्हणजे एक अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे. 7 इंटू 3.
1.
तर बघा आता मग मोठी एक संख्या वरची, पहिली संख्या वरी लिहा, दुसरी संख्या खाली लिहा.
7 3 21. 7 3 21.
Yes, 3 7 जा 21. Answer is 21. Yes, very good,
3 7 21.
very good. 3 7 जा 21.
7 3 7 3 21.
गुड. आता त्याच्यानंतर पुढे बघा आपल्याला सांगता येतं, पुढे आहे आता.
8 into 5.
40.
Good.
40. 40.
Yes.
5 40.
5 8 जा 40 किंवा 8 5 जा 40.
8 40.
Okay, number next.
40. 63. 63.
Good.
63.
7 9 जा 63.
8 4 16. 60.
हे 16 कोण आहे ते?
2 63. 32.
4चा टेबल 8 पर्यंत.
32.
4 8 जा 32.
32.
Number next.
मला करायचं. 49.
7 7 जा 49.
49. 49. 7 49.
Good.
49.
Yes, yes. 5 into 6, come on.
30. 30.
6 5 जा 30.
30. 6 5 30. 3 0 40. 6 5 30.
हा,
30. 30. 33.
कोण आहे ते 33 वाला?
8 9 4 22.
गुड. 9 8 जा 72.
72.
गुड.
8 9 70.
हा, आता व्हॉइस बंद करा.
8 9 72.
येस, आता व्हॉइस बंद करा. आता आपण पाहिलेलं आहे 1 डिजिट बघा, म्हणजे multiplying 1 digit by 1 digit. Okay, म्हणजे एक अंकी संख्येला एक अंकी संख्येनं किंवा एका अंकानं दुसऱ्या अंकाला गुणणे हे आपण पाहिलेलं आहे. आता आपण पाहूयात की दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येनं कसं गुणायचं. या ठिकाणी बघा.
हे आहे 13, म्हणजे हे 2 डिजिट नंबर झाला. याला आपण मल्टिप्लाय करू 1 डिजिटनं 3नं. बघा मग या 3नं काय करायचं, सुरुवात करताना इकडून करायची आणि मग
70.
2 मिनिट थांबता का, थोडं सांगू द्या. ज्यांना माहिती नाही किंवा जे आज नवीन शिकतायत त्यांना थोडं समजून द्या. थोडं थांबा 2 मिनिट. व्हॉइस बंद करा म्हणल्यावर व्हॉइस बंद करायचा.
30.
बघा चला आता बघा काय करायचं, तर सुरुवात करताना multiplication इकडून या दिशेला, इकडून या, म्हणजे फ्रॉम राईट टू लेफ्ट जायचंय.
39. 39.
मग आता 3चा टेबल काय करायचा,
39.
तुम्हाला व्हॉइस बंद करा म्हणलो ना मी, आवाज येतो का?
30. 39. 39.
हा तुम्हाला व्हॉइस बंद करा म्हणलो मी, आवाज येतो ना तसा सांगितलेला का समजतं ना? व्हॉइस बंद करा आता बिलकुल. तुम्हाला येतंय मला माहिती, पण जे मुलं आज ज्यांना इथून मागे आलेलं नाही मग त्यांच्यासाठी हा विषय आहे. तुम्हाला येते, तुम्ही फक्त थोडं शांत बसा. बघा इथं या ठिकाणी मी सांगतोय काय की आपण अगोदर काय करायचंय, या अंकाला म्हणजे हा जो खालचा अंक आहे त्यानं वरचा एका एका अंकाला मल्टिप्लाय करायचंय. तर मग 3 न या 3 ला मल्टिप्लाय करा, 3 3 जा 9, आणि त्यानंतर या 3चं काम झालं.
9.
आता या 3 न ह्या 1 ला मल्टिप्लाय करा, मग 3 1 जा 3, आन्सर आलं 39.
9.
आता पुढे बघा, पुढे बघा आता आणखी थोडं 2 मिनिट थांबा, थोडं समजून घेऊ द्या, दुसऱ्यांना समजू द्या.
30. 39.
तुम्हाला येत आहे म्हणून मध्ये मध्ये बोलायचं नाही बिलकुल. तुम्हाला मी म्हणलो ना, ज्यांना येतंय त्यांनी बोलू नका, ज्यांना येत नाही त्यांना समजून घेऊ द्या, कारण सगळ्यांना आलं पाहिजे. बघा आता 5 न काय करायचं, ह्या 24 ला मल्टिप्लाय करायचंय. मग आता 5चा टेबल या 4 पर्यंत म्हणायचा आहे, म्हणजे 5 4 जा 20. तर 10 पासून पुढे जर गेला नंबर तर तिथं 20 आला म्हणजे इथं पुढे गेला, मग इथं 0 लिहायचा आणि हा जो 2 आहे हा 0 इथं घ्यायचा आणि 2 हा काय करायचा, कॅरी ठेवायचा, त्याला बाजूला ठेवायचा कॅरी. मग या 5 न या 2 ला मल्टिप्लाय करा, 5 2 जा 10 आणि ह्या आता आलेल्या गुणाकारामध्ये हा 2 घ्यायचा, म्हणजे 10 अँड 2 किती झाले मग 12. तर हे झाले 120.
10. 12.
120 हे त्याचा आन्सर झाला.
कोणीतरी आलंय आता. हा ठीक आहे, चला. तर बघा आता आणखी एक आपण पुढे जाऊयात. एक उदाहरण समजून सांगतो. व्हॉइस बंद करा, मला डबल डबल आवाज येतो माझा.
सर, डबल आवाज येतोय.
व्हॉइस बंद कर तू शिवम. हा, आता येत नसेल डबल आवाज. बघा आता व्हॉइस बंद केला तर येत नाही आणि व्हॉइस चालू ठेवला तर येऊ शकतो. बघा आता आपण नंबर घेऊयात एक
पहिले परेशान करायली मला क्लास.
15 इंटू, व्हॉइस कोणाचा चालू आहे? व्हॉइस बंद कर, व्हॉइस बंद करा.
सर.
हा चला, 15 इंटू 7. आता 7चा टेबल आपल्याला आला पाहिजे. मग या 7 न काय करायचं, 5 ला मल्टिप्लाय करायचं. 7 5 जा 35. मग 35 ला 35 न्यायचे नाही, लिहायचे नाहीत. 10च्या पुढे नंबर गेला तर तो काय करायचा, त्याचा युनिट प्लेसचा नंबर लिहायचा आणि जो उरलेला 10 प्लेसचा नंबर आहे ना तो कॅरी म्हणून ठेवायचा. तर 3 कॅरी,
105.
तर 3 कॅरी केला. मग 7 1 जा 7 आणि ह्याच्यात त्यामध्येच हे 3 ऍड करायचे.
105.
7 and 3 10. Answer is 105.
105. 105.
Good.
Sir, आवाज येत नाही. 105. 105.
आता लास्ट प्रॉब्लेम समजून सांगतोय. व्हॉइस बंद करा आता सर्वांनी, ठीक आहे. आणि मग क्लास आपला इथं थांबणार आहे. तर बघा लक्षात घ्या, एक प्रॉब्लेम देऊया तिथं या ठिकाणी. आता मी 2 डिजिटचा घेण्याऐवजी ना एक 3 डिजिट घेऊन पाहू आपण. 1 डिजिट बघा, ज्यांना जमल त्यांना फक्त प्रॅक्टिस आपण करूया थोडीशी. बघा इथं काय करायचंय, 4 आहे, सेम तशीच प्रोसेस करायची, सेम तीच प्रोसेस करायची, इकडे इकडे सरकत. थोडं थांबा.
12.
बघा 4 3 जा किती झाले, 12. तर 12 ला 12 लिहायचे नाही, 2 लिहायचे, 1 कॅरी करा.
2.
ओके, 1 कॅरी करायचा. मग 4 4 जा 16, 16, 16 मध्ये 1 घ्या, 17 झाले आणि त्याला पुन्हा 1 कॅरी करायचा. आता 4 आणि 4 2 जा 8, 8 प्लस 1 is equal to 9.
कॅरी करायचा.
म्हणून मग आन्सर is 972.
972.
Good. तर अशा प्रकारे आपल्याला अशा प्रकारे आपल्याला मल्टिप्लिकेशन सॉल्व करायचं आहे. मी तुम्हाला आता सॉल्व करण्यासाठी 20 क्वेश्चन्स देतो, ते तुम्ही काय करायचे, सॉल्व करायचे आहेत. म्हणजे यामध्ये 1 डिजिट नंबरनं 1 डिजिट नंबरला, 1 डिजिट नंबरनं 2 डिजिट नंबरला आणि 1 डिजिट नंबरनं ज्यांना येईल त्यांनी करा 3 डिजिट नंबरला. मोठ्या मुलांना करायला हरकत नाही, त्यांनी हे मल्टिप्लिकेशन करून दाखवायचे आहेत. आणि ऐका, रेग्युलर अभ्यास करायचा आहे, दिलेला पूर्ण अभ्यास करायचा आहे, रोजच्या रोज करायचा आहे, तर ही प्रॅक्टिस केली तर येणार आहे, हे अन्यथा येणार नाही.
सर होय.
हां, ठीक आहे. तर मग या ठिकाणी.